श्री स्वामी समर्थ. लवकरच श्रावण महिना सुरू होईल आणि श्रावण महिन्यामध्ये यंदा किती सोमवार आलेले आहेत, श्रावण महिना कधीपासून सुरू होणार आहे, त्याचप्रमाणे श्रावण महिन्यामध्ये शिवलिंगावरती शिवामूठ का अर्पण केली जाते, ती कशी अर्पण करावी, तसेच या दिवशी कोणता मंत्र म्हणावा, पूजा करताना कोणता मंत्र म्हणावा, शिवामूठ अर्पण करताना कोणता मंत्र म्हणावा, नैवेद्य काय असावा, अशी श्रावणी सोमवाराची संपूर्ण थोडक्यात माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. श्रावण महिन्यामध्ये विविध व्रतवैकल्ये केली जातात. श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या सोमवारांना खूप महत्त्व आहे. श्रावणी सोमवारचे उपवास व्रत केले जाते. त्याचप्रमाणे याच महिन्यामध्ये सोमप्रदोष, नागपंचमी आणि एकशिवरात्री असा योगसुद्धा येत असतो. श्रावण महिन्यामध्ये शिवभक्त शिवपुराण, शिवलीलामृत, शिवकवच, शिवचालिसा पारायण करत असतात. त्याचप्रमाणे शिवपंचाक्षर मंत्राचा जप, शिवपंचाक्षर स्तोत्र, महामृत्युंजय मंत्राचा जपसुद्धा करत असतात. याच महिन्यामध्ये शिवामूठ व्रतसुद्धा केले जाते. यंदा श्रावण सोमवार जो आहे तर तो कधी सुरू होणार आहे? श्रावणाची सुरुवात ही शुक्रवारी पंचवीस जुलै दोन हजार पंचवीसला होणार आहे आणि पहिला श्रावणी सोमवार हा अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीसला असणार आहे. त्यानंतर दुसरा श्रावणी सोमवार जो आहे तर तो चार ऑगस्ट दोन हजार पंचवीसला असणार आहे. तिसरा श्रावणी सोमवार अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि चौथा श्रावणी सोमवार हा अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला असणार आहे. असे यंदा चार श्रावणी सोमवार आलेले आहेत. कधी कधी पाच श्रावणी सोमवारसुद्धा येत असतात, परंतु यंदा चार श्रावणी सोमवार असणार आहेत आणि चार श्रावणी सोमवारी आपल्याला व्रत उपवास करायचे आहे. त्याचप्रमाणे शिवपिंडीची पूजा करायची आहे, शिवामूठसुद्धा अर्पण करायची आहे. श्रावण महिन्याची अमावस्या ही तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला असणार आहे, म्हणजे या दिवशी श्रावण जो आहे तर तो संपणार आहे. आपण या दिवशी शिवपूजन करत असतो. घरी किंवा मंदिरामध्ये जाऊन आपल्याला हे शिवपूजन करायचे आहे. तर या दिवशी शिवामूठ जी आहे तर ती सुद्धा अर्पण केली जाते आणि प्रत्येक सोमवारी शिवामूठ जी आहे तर ती वेगळी असते. शिवामूठ म्हणजे काय तर शिवपिंडीवरती धान्य अर्पण केलं जातं. आता ही शिवामूठ जी आहे तर ती प्रत्येक सोमवारी वेगवेगळी कोणती असणार आहे तर पहिला श्रावणी सोमवार जो अठ्ठावीस जुलैला आलेला आहे तर या दिवशी शिवामूठ असणार आहे ती म्हणजे तांदूळ. त्यानंतरचा दुसरा श्रावणी सोमवार चार ऑगस्टला आहे, या दिवशी शिवामूठ असणार आहे तीळ. तिसरा श्रावणी सोमवार अकरा ऑगस्टला आहे, या दिवशी शिवामूठ असणार आहे मूग. आणि चौथा म्हणजे शेवटचा श्रावणी सोमवार हा अठरा ऑगस्टला आहे आणि या दिवशी शिवामूठ आहे जवस. जर आपल्याला जवस मिळाले नाहीत तर याऐवजी आपण गव्हाची शिवामूठ जी आहे तर ती सुद्धा अर्पण करत असतो. आता शिवामूठ जी आहे तर ती जेव्हा आपण अर्पण करतो त्यावेळेला ती कोरडी कधीही अर्पण करायची नाही. तर आपण जे धान्य घेतलेलं आहे म्हणजे जेव्हा तांदूळ शिवामूठ असते त्यावेळेला ते आपल्याला ओले करून घ्यायचे आहे. किमान दोन थेंब पाणी तरी त्या धान्यावरती टाकायचं आहे आणि यानंतर शिवामूठ अर्पण करायची आहे. आपल्या उजव्या मुठीमध्ये धान्य घ्यायचं आणि आपल्या हाताची मूठ जी आहे तर ती उभी धरायची आहे. अंगठा हा वरच्या बाजूला बाहेर असला पाहिजे आणि आपल्याला काय करायचं आहे तर अशा पद्धतीने शिवपिंडीवरती हे धान्य जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. बऱ्याच वेळेला प्रश्न पडतो तो म्हणजे आपण जे धान्य घेतो तर ते किती वेळेला अर्पण करायचं, तर एक मूठभर धान्य घ्यायचं आणि ते संपेपर्यंत आपल्याला अर्पण करायचं आहे. आणि हे अर्पण करताना आपल्याला एक मंत्र जो आहे तर तो तीन वेळेला म्हणायचा आहे. म्हणजे थोडक्यात काय तर मुठभर धान्य आपल्याला अर्पण करायचं आहे आणि तीन वेळेला मंत्र जो आहे तर तो बोलायचा आहे. आणि शिवामूठ वाहतानाचा जो मंत्र आहे तर तो आपल्याला म्हणायचा आहे. हा मंत्र असा आहे, नम शिवाय शांताय पंचवक्राय शूलिने शृंगी भृंगी महाकाल गणयुक्ताय शंभवे. नम शिवाय शांताय पंचवक्राय शूलिने शृंगी भृंगी महाकाल गणयुक्ताय शंभवे. आणि हा मंत्र म्हणणे आपल्याला शक्य नसेल तर अगदी आपण साध्या सोप्या शब्दामध्ये म्हणू शकतो, शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वर देवा, मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा. तर असं आपल्याला तीन वेळेला म्हणायचं आहे आणि ही शिवामूठ अर्पण करायची आहे. त्याचप्रमाणे या दिवशी आपण शिवांची पूजा करत असतो, शिवपिंडीवरती आपण अभिषेक करत असतो, पाण्याचा अभिषेक करू शकतो, दही दूध पंचामृत याचा अभिषेक करू शकतो. तसेच आपल्याला शिवपिंडीवरती भस्म किंवा चंदन अर्पण करायचं आहे. तसेच आपल्याला तुपाचं निरंजन लावायचं आहे, पांढरी फुले अर्पण करायची आहेत आणि आपल्याला आवर्जून बेलपत्र अर्पण करायचं आहे, कारण बेलपत्राशिवाय पूजा जी आहे तर ती पूर्ण होत नाही. आणि नैवेद्यामध्ये आपण खडीसाखर ठेवू शकतो, पंचामृत ठेवू शकतो, पाच फळे ठेवू शकतो किंवा एखादं फळ ठेवलं तरी चालेल. उपवासाचे पदार्थसुद्धा आपण ठेवू शकतो. शिवलिंगावरती कधीही हळदी कुंकू अर्पण केलं जात नाही, त्यामुळे आपल्याला हळदी कुंकू चुकूनही अर्पण करायचं नाही. त्याचप्रमाणे तुळस जी आहे तर ती सुद्धा शिवपिंडीवरती वाहिली जात नाही, त्यामुळे तुळस सुद्धा आपल्याला चुकूनही अर्पण करायची नाही. आणि आपण जेव्हा पूजा करतो त्यावेळेला ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणत आपण ही पूजा जी आहे तर ती करू शकतो. फक्त जेव्हा शिवामूठ अर्पण करतो त्यावेळेचा वेगळा मंत्र आहे जो आपण अगोदरच व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे, तर तो आपण शिवामूठ अर्पण करताना तीन वेळेला म्हणायचा आहे आणि इतर वेळेला पूजा करताना आपण ओम नमः शिवाय हा मंत्र जो आहे तर तो म्हणायचा असतो. आणि सोमवारी आपल्याला दिवसभर उपवास करायचा आहे आणि प्रदोषकाळी म्हणजे संध्याकाळी सूर्य मावळतानाची जी वेळ आहे तर त्या वेळेला आपल्याला पुन्हा एकदा शिवलिंगाची पूजा करायची आहे, गायीला गोग्रास द्यायचा आहे, नैवेद्य दाखवायचा आहे आणि यानंतरच उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे.